जय महाराष्ट्र आज मध्ये मोहोळचे लोकप्रतिनिधी यशवंत माने यांनी जे तहसील कार्यालय बाहेर आणलेलं आहे माझं काल आमदार साहेबांशी बोलणं झालं आमदार साहेब हे कार्यालय कार्यालय जे आणलेलं आहे नियमबाह्य आहे आणि तुम्ही आमदार आहात आमदार कोणी कुठल्या पक्षाचा नसतो परंतु हे कार्यालय तुम्ही पुरुला आणि कामती या ठिकाणी जर केलं असतं तर लोकांना नाही मिळाला असता परंतु मगरूर आणि उद्धट आमदाराची भाषा काय विभिनत आहे मोहोळ तालुक्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका मोहोळचे क कार्यकर्ते इथं बघायला आमदार साहेब मी त्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि एक लोकप्रतिनिधी आहे जिल्हा प्रमुख आहे आणि का काल, काल परवा त्यांची एक राष्ट्रवादीची बैठक झाली आणि आज अशी बैठक आली आम्हालाही निरोप आला ती बैठक आहे सर्वपक्षीय बैठक म्हणून सहानुभूती मिळावा म्हणून त्यांनी आज सर्वपक्षीय बैठक लावली मग मी माहितीचा घटक म्हणून मी जिल्हा प्रमुख काय लोकप्रतिनिधीला मी त्या ठिकाणी गेली गेल्यानंतर मला बोलू द्या बोलण्याचं मला त्यांनी दिलं नाही उलट माझ्या अंगावर त्यांची चार दोन कार्यकर्ते सोडून महिलाचा अपमान करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला त्यानंतर मला इथं पोलीस स्टेशनला आणलं आणल्यानंतर रजिस्टरला माझी नोंद करून घेतली समज दिली म्हणून मग समज दिल्यानंतर सकाळी अकरा साडे अकरा नंतर आजपर्यंत माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला जर मोहोळच्या पोलीस स्टेशनमध्ये बसत असेल एवढा उशीर आणि त्यांचं एक विशेष म्हणजे आजच्या बैठकीचं मोहळचे अध्यक्ष प्रकाशजी चौरेत यांना ही मीटिंग घ्यायची नाही असं मोह पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे हा रिपोर्ट आहे माझ्याकडे नाही तालुक्याचं जर काय वातावरण बिघडलं तर तुम्ही जबाबदार हा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट आहे पोलीस स्टेशन दिलं मग तुम्ही पोलीस स्टेशन त्याच्या नोटीस काढता आणि उलट त्यांना प्रोटेक्शन देता मग मोहोळ ह्याला जबाबदार कोण आहे मोहचे पी आय पहिली काय पी आय पाहिजे जर आपल्या सगळ्या नाही झाला आता मी मोहनच्या तहसीलदारांना भेटणार आहे आणि मला एकशे दहा नोटीस दिली ह्या व्हिडिओ मध्ये मी काय बोलत होती मला बोलण्याची संधी द्या आमदाराला आम्ही मतदान केलंय मी आमदाराच्या विरुद्ध काय अरे रवी भाषा केली नाही काय तुम्ही आमदार आम्हाला एवढा निधी दिलाय पण माझं मत मला मांडू द्या एक मतदार म्हणून तुम्ही शासकीय कार्यालय तिकडे का नेता माझा गळा दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि मला चार दोन बगल बचे मी पण एक कार्यकर्ते म्हणूनच होती ना तुमच्यात महा महा युतीच्या ह्याच्यात घटक म्हणून परंतु त्यांनी मला आत्तापर्यंत पोलीस स्टेशनला तत्काळ लावलंय पण मी रीत सर तहसीलदार साहेब आता नोटीस देणार निवेदन देणार आहे आणि आता इथून पुढे दहा पंधरा मिनिटात माझा जोपर्यंत पोलीस स्टेशनची नोटीस आहे त्या ज्यांनी मीटिंग आयोजित केलेली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी मोहन पोलीस तहसील कचेरी बसून हलणार नाही आणि हे जे अप्पर तहसील कार्यालय ते आता मात्र रद्दच झालं पाहिजे महिला, महिला दीड लाख महिलाचा प्रश्न मी घेऊन आले महिलांनी कसं जायचं अरे तहसील कार्यालय तुम्ही का बसणार नाही आणि कशी जाणार रस्ते केले म्हणते आमदार सांगते रस्ते आणि इतका नादार आमदार आणि अशिक्षित आमदार म्हणायला लागल आमदार सांगतात की व्ही के पाटलांनी पालकमंत्री होते तेव्हा इथेच अपरतशील कार्यालय केलं जाईल म्हणले परंतु अरे प्रस्ताव गेला तर ते कार्यालय मंजूर होत निदान ग्रामपंचायतचं ठराव था। तर पाहिजे जबाबदार आमदाराचं बोलणंय आमदाराला कुठलाही पक्ष नसतो आमदार ज्या दिवशी निवडून जातो त्यावेळेस सर्व समावेशक भावना पाहिजे त्यांची मतदाराबद्दल परंतु त्यांनी ही जी के काय केले शासकीय कार्यालय नेऊन इथून पुढच्या लोकांना मोहळवासियांना अर्ज भरायचा असेल तिथं जाईल जमिनीची खरेदी असेल तिथं ह्यांचे उतारे बी राहणार नाहीत अर्ज बी राहणार नाही तसे जर त्यांचं सगळं लोकशाहीला धक्का

आमदाराला जो बिचारा माझ्या आमदाराला मी विचारत नाही मी खाटपून नाही